नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गावच्या जत्रेतील कंदुरी मटन कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. जत्रा म्हटलं की मटन भरपूर प्रमाणात केलं जातं. आज इथे 20 किलो मटन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण सुकं मटणही बनवलेलं आहे आणि मटणाचा रस्साही बनवलेला आहे. घरगुती मसाल्यात योग्य मसाल्याचं प्रमाण घेऊन कशा पद्धतीने बनवायचं हे तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मसाल्याचं योग्य प्रमाण, अचूक प्रमाणात तुम्हाला मसाल्याचं प्रमाण सांगितलेलं आहे आणि ते अशा पद्धतीने बनवलं तर खूप छान चवीला अप्रतिम लागणारं एकदम झणझणीत असं मटणाचा रस्सा आणि सुकं मटण बनवलेलं आहे. हे जे मटण बनवलेलं ते 100 लोकांसाठी मटण बनवलेलं आहे. आज जे मटण बनवलेलं ते चुलीवर बनवलेलं आहे आणि चुलीवर बनवलेला कोणताही पदार्थ चवीला छान लागतो आणि तेही जास्त प्रमाणात जर बनवलं असेल तर त्याची चव काय वेगळीच असते आणि जत्रेतल्या मटणाची चव चवीला अप्रतिम लागणारं असं हे मटणची रेसिपी आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. गावरान पद्धतीनं बनवलेलं चुलीवरचं झणझणीत तर्रीदार रस्सा, पाहता क्षणी खावासा वाटणारा असा हा मटणाचा रस्सा. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मटण बनवण्यासाठी 20 किलो मटणासाठी इथे 1 किलो कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता 20 किलो मटण घेतलेलं आहे आणि कांदाही आपण बारीक कट करून घेतलेला आहे. 20 किलो मटणासाठी फोडणीमध्ये घालण्यासाठी आपल्याला 1 किलो कांदा लागणार आहे. चुलीवरती जेवण बनवत असताना पातेलं चुलीवरती ठेवायचं म्हटलं की तर ते स्वच्छ करण्यासाठी त्रास होतो. त्यासाठी निरमा आणि जे काही डिटर्जंट असतं ते आणि तेल थोडंसं लावतात किंवा ही अशी माती लावून घेतली जाते पातेल्याला. त्यामुळे पातेले परत स्वच्छ करताना पटकन क्लीन करता येतं. या अशा पद्धतीने पातेल्याला माती लावून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला ते स्वच्छ करायला सोपं जाईल. किंवा कोणतंही डिटर्जंट घेऊन त्यामध्ये थोडंसं खाण्याचं तेल जे आहे ते मिक्स करूनही लावलं जातं. तर ते लावल्यानंतरही चुलीवरची पातेली छान अशी स्वच्छ करता येतात. पातेलं छान असं गरम झालेलं, त्यामध्ये साधारणतः अर्धा लिटर तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम होतं तोपर्यंत आपण जे मटण घेतलेलं आहे त्याला हळद आणि मीठ लावून घेऊया. साधारणतः मोठे 4 ते 5 चमचे त्यामध्ये हळद घातलेले आहे. मटणाच्या कोणत्याही रेसिपी करत असताना किंवा चिकनची रेसिपी करत असताना हळद भरपूर प्रमाणात वापरतात. तशाच पद्धतीने इथे साधारणतः 1 वाटी म्हटलं तरी चालेल, 1 वाटी त्यामध्ये हळद घातलेली आहे आणि चमचे जर म्हटलं तर मोठे 4 ते 5 चमचे त्यामध्ये हळद घातलेले आहे.
त्यामध्ये हळद घालून झाल्यानंतर मोठे चार चमचे त्यामध्ये मीठ घालायचं आहे. हे मोठं मीठ घेतलेलं आहे, मोठे 4 चमचे मीठ घातलेलं आहे. सुरुवातीलाच मीठ जास्त प्रमाणात घातलं जातं, नंतर मटणाचा रस्सा बनवताना किंवा सुक्कं मटण बनवत असताना मीठ शक्यतो घातलं जात नाही. इथे जर मीठ जास्त प्रमाणात जर घातलं म्हणजे योग्य प्रमाणात, तर जे काही पीस आहेत मटणाचे ते चवीला छान लागतात, म्हणून सुरुवातीलाच मटणाला मीठ सुरुवातीलाच घातलेलं आहे. पुन्हा जे वरून लागलं तर घेतात, शक्यतो वरून घालायची गरज नाही. जे काही मटणाचे पीस आहेत त्याला हळद आणि मीठ व्यवस्थितरित्या लावून झालेलं आहे. आणि इकडं चुलीवरती तेल पण छान असं तापलेलं होतं. आणि जो काही कांदा 1 किलो कांदा कट करून घेतलेला तो आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. साधारणतः 5 ते 7 मिनटं हा कांदा हलकासा ब्राऊन होण्यासाठी वेळ लागतो, कारण जास्त प्रमाणात बनवायचं म्हटलं की वेळ हा लागतोच. आणि थोडंसं परतून घेऊन परतून घेऊन कांदा ब्राऊन होईपर्यंत साधारणतः 5 ते 7 मिनटं गेलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीनं कांदा हलकासा ब्राऊन होऊ दिलेला आहे. जेवण चविष्ट किंवा स्वादिष्ट जर बनवायचं असेल तर हा कांदा जो आहे तो हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तो परतून हा घ्यावा लागतो, तरच बनवलेला रस्सा असो किंवा सुकं मटण असतो ते चवीला छान लागतं. आता कांदा हलकासा ब्राऊन झालेला, जे आता हळद आणि मीठ लावून घेतलेलं मटणाला ते त्यामध्ये आता मिक्स करून घेऊया. मटन त्यामध्ये घातल्यानंतर छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता जास्त क्वांटिटीमध्ये आहे त्यामुळे थोडासा टाईम लागलेला आहे, पण छान असं ते मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवून हे मटण थोड्या वेळासाठी शिजू दिलेलं आहे. आणि थोड्या वेळानंतर तुम्ही ते पाहू शकता झाकण काढून आणखी थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं मटण खालीवर मिक्स करून घेतलं की सर्व मटणाचे जे काही पीस आहे ते एकत्रितरित्या छान असे शिजले जातात. आणि सुरुवातीला पाणी घालायचं नाही, पाणी घातलं तर मटण लवकर शिजत नाही आणि जास्त प्रमाणात मटण असल्यामुळे भरपूर पाणी त्या मटणाला सुटतं आणि त्या पाण्यामध्ये मटण छान असं शिजलं जातं. चुलीवरती खाली जाळ पण छान असा लावलेला आणि तरी मटण हे शिजण्यासाठी आम्हाला 1 तास तरी लागलेला. 1 तास आम्ही थोडंसं मिक्स करून घ्यायचो, त्यामध्ये पाणी आहे का नाही याची खात्री करून घ्यायचो आणि मटण शिजले का नाही ते पाहायचो. इथे आम्ही पाहिलेलं आहे मटण शिजलं का, मटण छान असं शिजलेलं होतं. मटण इथे शिजलेलं आहे. आता आपल्याला हे जे काही अळणी मटण आहे ते साईडला काढायचं आहे आणि त्यातला जो रस्सा अळणी आहे तो पण साईडला काढून घ्यायचा आहे. आपल्याला सुकं मटण बनवायचं आहे, त्यामुळे त्यातील जे काही पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ते रश्श्यासाठी वापरायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता जे अळणी रस्सा आहे तो एका पातेल्यामध्ये काढलेला आहे आणि सुकं मटण करण्यासाठी मटणाचे पीस एका पातेल्यात काढलेले आहेत. आता आपण सुकं मटण पण बनवणार आहे आणि रस्सा पण बनवणार आहे. मटण शिजत होतं तोपर्यंत इकडे मसाला करून तयार होता. त्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत. हे तीळ छान असे आपल्याला मंद गॅसवरती खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे होते.
थोडेसे परतून घेऊन तीळ छान असे भाजून घेतलेले आहेत. हे मसाल्यासाठी आपण वापरणार आहे. मग सुक्कं मटण बनवण्यासाठी आणि मटणाचा रस्सा बनवण्यासाठी त्यामध्ये आपण तीळ घालणार आहे. खडे मसाले तुम्ही इथे पाहू शकता, सर्व मसाले एकत्रित मिक्स करून घेतलेले आहेत. यामध्ये जे मसाल्यातले आपण कांदा लसूण मसाला वापरताना जे खडे मसाले वापरतो ते सर्व मसाले यामध्ये घेतलेले आहेत. जायफळ आहे, लवंग, दालचिनी, मिरे, स्टारफूल, कसुरी मेथी, मसाल्यातले सर्व तुम्ही ते पाहू शकता. दालचिनी, तीळ छान असे भाजून घेतलेले आहेत. खोबरं आपल्याला 1 किलो खोबरं लागणार आहे सुकं मटण बनवण्यासाठी आणि रस्सा बनवण्यासाठी. आणि जिरे तुम्ही ते पाहू शकता, अर्धा किलो जिरे आम्ही घेतलेले आहेत. हे आहे सर्वांचे आपल्याला बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. खडे मसाले बारीक केलेले आहेत. सर्व खडे मसाल्यांची ही पूड आहे. तीळ बारीक केलेले आहेत आणि खोबऱ्याचे काप आहेत. मंद गॅसवरती थोडेसे हे परतून घेऊन हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. हे सर्व मसाले आपण मटणासाठी वापरणार आहे. आणि लसूण साधारणतः अर्धा किलो लसूण आम्ही घेतलेला आहे, तो सोलायचं काम चालू होतं. आता एवढं सगळं करण्यासाठी मदतीला पण होते प्रत्येकजण. अजून एवढा लसूण सोलायचा होता, एवढा थोडासा सोललेला होता, पण लसूण सोलायचं काम चालू होतं. अर्धा किलो लसूण आम्ही त्यासाठी घेतलेला आहे. त्यामध्ये साधारणतः पातेलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा किलो कांदा त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, ही तेलामध्ये परतून घेतलेली आहे. आणि अर्धा किलो टोमॅटोची जी पेस्ट बनवून घेतलेली ती इथे तेलामध्ये परतून घेतली. हे लसूणची पेस्ट आहे जी आत्ता घातली ती, आणि अद्रकचे काप करून त्याची पण पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती पण एक मोठा चमचा आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान असे यामध्ये भाजून घ्यायचे आहेत आणि ते तेल सुटेपर्यंत आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. अजून यामध्ये लाल तिखट आपण घातलेलं नाही. टोमॅटोची पेस्ट आहे, कांद्याची पेस्ट आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट त्यामध्ये घातलेली आहे. आणि तेल सुटेपर्यंत छान असं इथं आपल्याला म्हणजे टोमॅटोचा किंवा कांद्याचा जो उग्र वास आहे तो कच्चेपणा दूर होईपर्यंत छान असं आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. साधारणतः 15 मिनटं ते परतून घेतल्यानंतर अशा पद्धतीने मसाला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे त्यातील पाणी निघून गेलेलं आहे. मसाला तेल सुटेपर्यंत छान असा कोरडा झालेला आहे. आता इथे कांदा लसूण मसाला मोठ्या 2 वाट्या त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कोल्हापूरचं लाल तिखट आपण म्हणतो तो हा कांदा लसूण मसाला आहे आणि हा झणझणीत असतो, त्यामुळे 2 मोठ्या वाट्या त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला आणि छान असा परतून घेतलेला आहे. मसाला थोडासा कोरडा होता म्हणून त्यामध्ये जो मटणाचा रस्सा आहे तो थोडासा त्यामध्ये मिक्स करायचा आहे किंवा त्यामध्ये गरम पाणी थोडंसं मिक्स करून मसाला आणखी परतून घ्यायचा आहे.
सर्व मसाले त्यामध्ये छान असे परतून घेतले. थोडंसं त्यामध्ये मटणाचा रस्सा घातला, छान असं तुम्ही ते पाहू शकता परतून घेतलेलं आहे. आणि हे जे काही आपण अळणी मटण जे साईडला काढलेलं आहे हे आता आपल्याला या रश्श्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्यामध्ये अळणी रस्सा आणि कोमट पाणी करून त्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आणि खोबरं सुरुवातीला भाजून घेतलेलं, त्यामुळे खोबरं आता आम्ही घालणार आहे. तेलामध्ये खोबरं घातलेलं नाही. खोबऱ्याचे जे काप करून थोडेसे तेलामध्ये परतून घेऊन मिक्सरला ते बारीक करून घेतलेले ते आता इथे यामध्ये घालायचे आहेत. रश्श्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि थोड्या वेळासाठी मसाले छान असे रश्श्यामध्ये शिजू दिले. रश्श्याला अजून उकळी आलेली नाही. जे खोबरं आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं ते त्यामध्ये घातलेलं आहे. हे खोबरं तेलामध्ये घातलं नाही कारण खोबरं अगोदर भाजून घेतलेलं. आता रश्श्याला उकळी येऊ दिली. 10 ते 15 मिनटं उकळी आल्यानंतर थोडासा रस्सा छान असा शिजू दिला आणि तुम्ही इथे पाहू शकता छान असा गावरान पद्धतीने बनवलेला झणझणीत चुलीवरचा मटणाचा रस्सा तयार होता. आता वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि मटणाचा रस्सा खाण्यासाठी तयार आहे. खूप सोप्या पद्धतीने बनवलेला तरीही तर्रीदार आणि झणझणीत चविष्ट असा मटणाचा रस्सा अप्रतिम लागतो. गावच्या जत्रेत अशा पद्धतीने जास्त प्रमाणात मटण बनवलं जातं, ते अशा पद्धतीनं बनवलं जातं. रस्सा तयार झालेला. आता आपल्याला सुकं मटण बनवायचं होतं, त्यासाठी पुन्हा दुसरं पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये कांदा तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये कांद्याची जी पेस्ट होती ते तेलामध्ये परतून घेतलेली आहे. आता सुक्कं मटण बनवण्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता सर्व मसाले घेतलेले आहेत. जे मसाले मी सुरुवातीला दाखवले ते सर्व मिक्सरला बारीक करून घेतलेले. त्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे, सर्व मसाले घातले आणि छान असं आपल्याला परतून घ्यायचं होतं. तेलामध्ये मसाले तेल सुटेपर्यंत छान असे परतून घ्यायचे होते. आणि सुक्कं मटण बनवायचं म्हणून थोडेसे मसाले जास्त वापरलेले आहेत आणि रस्सा बनवत असताना आपण त्यामध्ये जास्त मसाले घातलेले नाहीत. तुम्ही इथे पाहू शकता मसाला छान असा परतून घेतल्यानंतर मटणाचे पीस त्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत आणि जी ती क्लिप होती ती डिलीट झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता पूर्णपणे सुकं मटण जे आहे कोरडं वाटत होतं, त्यामुळे आपण जो अळणी रस्सा साईडला काढून घेतलेला होता ते यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण थोडंसं ग्रेव्हीपणा त्या सुक्या मटणाला पाहिजे होता, पूर्णपणे सुक्कं झालेलं. म्हणून तुम्ही इथे पाहू शकता मसाला थोडासा ओलसर होण्यासाठी त्यामध्ये रस्सा घातलेला आहे आणि थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. थोड्या वेळासाठी हे जे मटणाचे पीस आहेत मसाल्यामध्ये शिजू द्यायचे आणि नंतर आपल्याला हे चुलीवरून खाली उतरून ठेवायचं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि सुकं मटण खाण्यासाठी तयार आहे. आपला रस्सा तयार आहे, सुकं मटण खाण्यासाठी तयार आहे.
गावच्या जत्रेत बनवलेलं सुक्कं मटण कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही ते पाहू शकता, रस्साही आपला छान असा तयार होता, एकदम तर्रीदार असा रस्सा तयार झालेला आणि चुलीवर बनवलेला एकदम झणझणीत असा सुक्कं मटण तयार आहे आणि मटणाचा रस्साही तयार आहे. भाकरीचा व्हिडिओही नक्की मी अपलोड करेन. तुम्ही ते पाहू शकता, मटणाचा रस्सा झणझणीत असा झालेला आहे, चवीला तर अप्रतिम होतो आणि आम्ही हा घरीच बनवलेला. हा मटणाचा रस्सा बनवत असताना आम्ही बाहेरचे कोणतेही मसाले घातलेले नाहीत, घरीच मसाले बनवून हा मटणाचा रस्सा बनवलेला आहे. तरी एकदम तर्रीदार आणि चवीला अप्रतिम लागणारा असा मटणाचा रस्सा झालेला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जत्रेत बनवलेलं हे 20 किलो मटन ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जास्त प्रमाणात बनवायचं म्हटलं की थोडंसं मसाल्याचं अचूक प्रमाण घेऊन ते जर योग्य प्रमाणात जर बनवलं मसाल्याच्या प्रमाणात तर ते चवीला अप्रतिम लागतं. तुम्ही ते पाहू शकता, खूप छान असा मटणाचा रस्साही झालेला आणि सुकं मटणही झालेलं. गावची जत्रा म्हटलं की या मटणाच्या रस्स्यासोबत भाकरी केल्या जातात. भाकरी, भात, मटणाचा रस्सा आणि सुक्कं मटण असं हे जेवण बनवलं जातं. जास्त प्रमाणात बनवायचं म्हटलं तर एकटं कोणीही करू शकणार नाही, मदतीला भरपूर जणं होती आणि कोणी मसाला बनवला, कोणी भाकरी बनवल्या, कोणी रस्सा बनवला, कोणी सुकं मटण बनवलं. मदतीला भरपूर जणं होते, हातात साहित्य देण्यासाठी लोकं होती आणि अशा पद्धतीने 100 लोकांचा स्वयंपाक तयार झाला आणि एकदम कोल्हापुरी पद्धतीने बनवलेला झणझणीत गावरान रस्सा तयार आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू असल्यामुळं आम्ही गावी आलेलो आणि माझं एकत्र कुटुंब असल्यामुळं बरेच जण घरातली सगळी मदतीला होते, त्यामुळे ते शक्य झालेलं नाही. एवढ्या लोकांचा स्वयंपाक एकटा कोणीही करू शकणार नाही. सगळ्यांनी मिळून हे जेवण छान असं बनवलं. मित्रपरिवार, नातेवाईक सगळ्यांसाठी हा स्वयंपाक होता. जेवण छान झालेलं, एकदम चविष्ट असं झालेलं आणि तो व्हिडिओ मी यूट्यूबवरती तुमच्यासाठी शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. थोड्या बहुत क्लिप मागे पुढे झाल्या किंवा काही शूट करायच्या राहिल्या, काही गडबडीत झालं असेल तरी पण ते तुम्ही समजून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.